बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ तसेच साई धनवर्षा फाउंडेशन नाशिकतर्फे दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांड्याशीवाडी, पेलवाडी, पहिने, खोडाळा रोड, त्र्यंबकेश्वर येथे जागतिक बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे स्वागत करण्यात आले. फाउंडेशनतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू, खेळणी तसेच दीपावली फराळ व खाद्यपदार्थ देण्यात आले. यावेळी गावातील सर्व महिलांना साड्या तसेच विविध प्रकारचे कपडे देण्यात आले व गावातील सर्व नागरिकांना स्वादिष्ट भोजन देण्यात आले. यावेळी समाजसेविका सौ ज्योती परदेशी यांना कार्यक्रमात अध्यक्ष स्थान देण्यात आले. फाउंडेशन अध्यक्ष श्री संजय देशमुख व समाजसेविका श्री मंजुश्री अकोलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील शिक्षकांचा फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सौ प्रतिभा आहेर व आरती कदम, श्री भागवत घुगे, श्री उधम सिंग, श्री दिनेश यादव, श्री नाना भवर, श्री साजिद अत्तर आदी गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी उस्मान शेख यांनी दिली. आर के एस न्यूजसाठी उस्मान शेख, नाशिक, येवला.
सर, स्थानिक आहेत, स्थानिक अनेक अडचणी आहेत.